साडेसहा सात एकर आले.
आम्ही मगाशी ड्रोनमध्ये तुमचे सगळे प्लॉट पाहिले सगळे, तर तुमचा प्लॉटमध्ये आणि शेजारच्या प्लॉटमध्ये लय फरक आहे.
हम्म हम्म फरक आहे.
त्याच्या प्लॉटला ग्रोथच नाही आहे, तुमचा प्लॉट एक नंबर चमकतो असा लांबून.
हा, चमक आहे. हा, कारण काय सिटी वैदिकच फरक
काय कारण बुवा याचं? तोच फरक आहे. पूर्वी केमिकल होतं तेव्हा सारखं दिसायचे का तुमचे त्यांचे?
दिसायची सारखं.
सारखे दिसायचे, आता ते वेगळे दिसतात.
हम्म वेगळं फरक.
तुमचा प्लॉट वरून पूर्ण पंचक्रोशीमध्ये असा एकदम असा काटकोनामध्ये त्रिकोणामध्ये त्याचा आकार एकदम रेखीव आखीव सुरेख असा दिसतो, चमकतो.
हम्म हम्म फरक.
म्हणजे त्याचे जे तेज आहे हे कशामुळे आहे का तो अन्न निर्मिती तेवढी करतो.
हम्म अन्न निर्मित खराब खराब आहे, खराब.
हे खराब झालेले, हे पूर्ण लागलेलं आहे.
हम्म बासा.
किती प्रमाण असतं हे शेतकऱ्यांचं खराब होण्याचं, बाकीच्या लोकांचं?
खराब आता काय त्यांचं केमिकलवरचा परवाच एक प्लॉट काढला दीड एकर, दीड एकरात एक एक किलो सुद्धा चांगला माल निघाला बस.
हा, खराब आणि चांगला यातला जो फरक आहे तो समजून सांगा ना. हे म्हणजे तुम्ही जे आता एक एकर म्हटले
हा, त्याच्यात असा प्रॉब्लेम जास्त झाला.
जास्त झाला, हे ऍसिडिटी जास्त झाली,
हा हा, ऍसिड झाली.
ऍसिडिटी जास्त झाली. ऍसिडिटी म्हणजे जमिनीमध्ये जे रासायनिक वॉटर सोल्युबल असेल, दाणेदार खत असतील, ह्याच्यामुळे ऍसिडचं प्रमाण वाढतं, कारण ही सगळी खतं ऍसिडपासून बनवतात.
याला चांगल्याला सुद्धा सड आहे का,
हे बघा, आहे ना, म्हणजे चांगला म्हणायचा कसं काय याला?
कसं ते निवडायचंच कळत नाही ना.
हा, आता कसं बोलले मला सांगा, तुम्ही एवढा मोठा व्यापार करता, एवढा व्यवसाय करता, तुम्ही कन्फ्यूज आहे. माझ्यासारखा पहिल्यांदा या शेडमध्ये आलेला आहे. तर मी काय म्हटलो मगाशी की मला तर हा तर खराब दिसतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे बघा, मालाला माल लागलेला आहे, पण सगळा मालमध्ये काय आहे? आता मी एवढा तोडला ना तुमच्या समोर, म्हणजे आतमध्ये काय आहे सगळं, वरून फक्त दिखावा आहे.
बुरशीला आहे. रोजचं
किती एकरचं होतं बा, उदाहरण सांगायचं तर
कमीत कमी दोन ते अडीच हजार एकरचा खरेदी करतो.
तुम्ही माल खरेदी करता आणि आता सध्या तुम्हाला पोझिशनमध्ये दिसतंय की मालाची क्वालिटी दिसत नाही.
हा, दोन हजार एकर. नाही क्वालिटी दिसत.
मग जर सगळाच माल जर खराब यायला लागला तर समोर आपल्या मालाची म्हणजे आल्याबद्दलचीच प्रतिमा काय होती डायरेक्ट?
नाही नाही, व्यापारी सुद्धा माझे तुटलेत, ग्राहक पुढचं तुटले.
या अशा क्वालिटी
एक पाच वर्षापूर्वी कमीत कमी रोजचं बाराशे पोतं विकत होतो, आता तीनशे पोत्यावर धंदा आलाय. काळ बी सुरुवातीला असं होता की मी फड सुद्धा कुणाचं बघायला जात नव्हतो डायरेक्ट.
डायरेक्ट माल उचलायचा.
आता बघायचं, घरी आणायचं, धुवायचं, ते दोन दिवस बघायचं, दुसऱ्या दिवशी हा
किती किती हमाली आहे, म्हणजे एवढी भयंकर परिस्थिती व्यापाऱ्यांची आहे आणि लोक म्हणतात व्यापारी लुटता.
तुमचे वर्षभरामध्ये उलाढाल किती होती साधारण, किती करोडचे होते देवाणघेवाण सगळं?
केलं. तर दर असला तर पन्नास एक करोडचे होते, दर नसला हा पन्नास एक कोटी रुपये.
पन्नास करोडचे टर्नओव्हर होते. आता समजा आपण जे फिरलो तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे वाटतं की पिवळेपणा जो येतो, तर आपल्याला असं शिकवलंय की झिंकमुळे आणि फेरसमुळे येतो.
हा फेरच.
आता तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्हीच म्हटले की मागच्या वर्षी तुमच्या शेतात आलं काय झालं तर खूप मोठं हिरवगार बी होतं, पण माल आला.
हम्म मोठं झालं. हम्म
कारण आपण काय करतो या आधुनिक शेतीमध्ये एकमेकाला फसवतो. हरिद्रव्य वाढल्यावर तुमचं कसं त्या तलवारीसारखं पान हलत होतं, ते ओरिजिनल हरिद्रव्य वाढल्यामुळे डिफिशियन्सी येण्याचं कारण असं आहे की डिफिशियन्सी पूर्ण करायचं काम झाड हे प्रकाश संश्लेषणमधून करतं.
हम्म
जर तुमच्या भागामध्ये एकशे पन्नास दिवस झाले सर, जर ऊनच नाहीये, सूर्यप्रकाशच वरून फिल्टर होऊन खाली येतो. मग सूर्यप्रकाश जेव्हा फिल्टर होतो तेव्हा त्यातले काही मूलद्रव्य काय राहता, मागेच राहतात. त्याच्यामुळं काही प्रमाणामध्ये त्याला सूर्यप्रकाश मिळतो. मग तुम्ही किती जरी आर्टिफिशियली प्रयत्न केला तर डिफिशियन्सी भरून निघणार नाही.
नाही.
म्हणून हे निसर्गाचं संतुलन आहे, त्यासाठी आपल्याला आपली जमीनच काय करावं लागेल, समृद्ध करावं लागेल. कुठून वर जातं असं इकडे याच्यामध्ये आता इथं वॉश करून हे काय खराब झालेलं.
वॉश करून इकडे तिकडं पडलेलं
अच्छा, इकडं इकडे येतं.
माल कुठं नाही अजून
माल तिकडूनच येतो.
हां हां हां
वजन
कुठे वजन होतं,
ते खराब झालेले, खराब खराब आहे, खराब.
हे खराब झालेलं आहे, हे पूर्ण लागलेलं आहे.
हम्म बास
बासा माल बासा माल.
आता हे काय करता,
हे जातं दोन विक्रीलाच.
हे पण जातं.
हम्म
कोणता माल आहे जो विक्रीला चालत नाही, असं चालतो, चालत नाही.
हम्म नाही चालेल.
किती प्रमाण असतं हे शेतकऱ्यांचं खराब होण्याचं, बाकीच्या लोकांचं?
खराब आता काय त्यांचं केमिकलवरचा परवाच एक प्लॉट काढला दीड एकर, दीड एकरात एक एक किलो सुद्धा चांगला माल निघाला दीड एकरात.
हां, दीड एकरात
वरण हिरवी पाणी खाली सड.
बाबा हे असं
हा पूर्ण पूर्ण कात कातच गेलेली मालाची.
म्हणजे पूर्ण त्याची कातडी निघून जाते.
हा हा तसा प्रकार
हे अशा प्रकारे ते सोडून जातात पूर्ण. अच्छा, मग हा माल
कमी भावात त्याच.
देतात. अच्छा, खराब आणि चांगला यातला जो फरक आहे तो समजून सांगा ना.
असं हा चांगला माल एकदम सुपर माल.
हा चांगला सुपर माल, खराब कसा ओळखायचा?
हम्म खराब माल म्हणजे त्याला होलं पडले, ती तोंड त्याची खराब झाल्यात, स्किनचा प्रॉब्लेम आहे.
बर, याचा जो हे तोंड आहे, हे तोंड काय पाहिजे, चांगलं पाहिजे, चांगलं.
हा चांगलं पाहिजे. हा हे का खराब झाले ते, सडले ते सडले ते सडले ते
याचं तोंड काय झालंय, मग एक एक तुकडा घेऊ आपण, थांबा, एक तुकडा घेऊ आपण. हे बा, हे बा, जरा हातात,
आत पण तोडल्यावर बघा सर, कलर वेगळा असतो.
हे बा.
सडले ते.
आता हे जर तोडलं, ह्या तोडल्यावरती या दोघांमध्ये फरक आहे,
हम्म हा दोघात फरक.
पांढरं दिसतंय ते.
म्हणजे पांढरं दिसलं पाहिजे.
हम्म
आणि इकडं हे तोंड हे बी तोंड आहे बघा याची, हे पूर्ण ह्याचा पूर्ण जाम.
हा प्रॉब्लेम यंदा जास्त आलाय.
हे म्हणजे तुम्ही जे आता एक एकर म्हटले
हा, त्याच्यात असा प्रॉब्लेम जास्त झाला.
जास्त झाला, हे ऍसिडिटी जास्त झाली,
हा हा ऍसिड झाली.
ऍसिडिटी जास्त झाली. ऍसिडिटी म्हणजे जमिनीमध्ये जे रासायनिक वॉटर सोल्युबल असेल, दाणेदार खत असतील, ह्याच्यामुळे ऍसिडचं प्रमाण वाढतं, कारण ही सगळी खतं ऍसिडपासून बनवतात. आणि मग ते ऍसिड रिलीज झालं जमिनीमध्ये का ते उकडल्यासारखं, हे उकडल्यावर असं होतं ना, कुठलाही पदार्थ तुम्ही भाज्या उकडा ते अशा होतात, हे जमिनीमध्ये उकडलं हीटमुळे, बरोबर आहे ना. मग हे रासायनिक खतांचे ऍसिडचं हीट असतं. म्हणजे तुम्ही जर एक अभ्यास केला तर ही जी सड आहे ही सड नसून हा उकडे आहे एक प्रकारचा. द्राक्ष सुद्धा बघा उकडे येतो त्याच्यावरती, बरोबर आहे ना, टोमॅटोवर पण येतो.
हम्म येत
म्हणजे हे जे तुम्ही जे खराब सांगितलं की याच्यामध्ये स्किन पूर्ण काय होऊन गेली, खराब होऊन गेली.
खराब झाली ह्याची सुद्धा नाही, ह्याची सुद्धा गेली.
याची स्किन कशी आहे बघा, हे बघ याची स्किन खराब झाली, असा प्रॉब्लेम होतो, बरोबर.
हे असं प्रॉब्लेम यायला लागला,
मगाशी ते तुम्हाला म्हटलं मी, हे बघा हे म्हणजे तुम्हाला हे जे खराब झालेला माल आहे हा मग ह्या मसाल्यांचे पावडर वगैरे याला वापरला जातो, बरोबर आहे, आणि चांगला माल एक्सपोर्टला जातो, बरोबर आहे.
प्रॉब्लेम असा यायला लागला आता जास्त प्रमाणात. हम्म
आता मला सांगा, हे अशा कंडिशनमुळे आपलं मार्केट बी खराब होतं ना,
खराब होते आता. ह्याची स्किन जाते जास्तपर्यंत हा काळा पडतो, नाव पण होते पण विकायलाच कोण मागेना असला माल.
तुमचं नाव बी खराब होतं मग.
येत नाही ना सर माल. आता ह्यो माल जाणार जास्त करून गुजरातला जाणार आहे,
हे सुद्धा माल विकायला,
हा हा
जाईपर्यंत काळा पडतोय ना, काळा पडलं.
हा माल सुद्धा विकायला तापत
म्हणजे मार्केटला जायच्या अगोदरच हा काय पडतो, काळा पडतो.
खराब होत.
म्हणजे तुम्ही नुसते बुजगावनं पिकून काय उपयोग आहे, नुसतं तुम्ही माल पिकवला, पण हा बघा आता याला काय लागली, सड लागली, बरोबर आहे ना. म्हणजे असा जो माल आहे बघा ना, लगेच बुरशी आहे काय, बुरशी बुरशी सुरू झाली.
बुरशीचं प्रमाण असतं वाढ. हा
म्हणजे सेम बुरशी कशामध्ये होती, शेणखतामध्ये. सेम बुरशी कुठं आली, आली का नाही?
आली,
म्हणजे तुम्ही शेणखत ज्या पद्धतीने टाकणार त्याच पद्धतीचा माल तयार होणार. म्हणजे हे फक्त खतच आहे, हे माल नाही आहे. हे काय आहे, खत. हे खतच व्हायच्या लायकीचं आहे, याचा दुसरी लायकी नाही आहे. म्हणजे याला माणूस खाऊ शकत नाही, याला फक्त जीवाणूच खाऊ शकतात, मला लक्षामध्ये. आणि म्हणून आपण शेतकऱ्यांनी विचार काय केला पाहिजे का माणसांना खाण्याचा माल पिकवला पाहिजे दर्जेदार, आणि माणसांना खाण्याचा माल पिकवण्यासाठी माणूस जे खातो तेच शेतीला टाकलं पाहिजे. जे माणूस जे सहन करू शकतो, खाऊ शकतो किंवा ज्याच्या संपर्कात राहू शकतो असं आहे. ही जी स्किन जर गेली तर मालाचा विषय संपला.
संपलाच.
मग अशा मालाचे रेट आणि चांगल्या मालाच्या रेटमध्ये किती फरक पडतो,
रेटचा काय बराच फरक आहे, दोन चार रुपये किलोचा फरक पडतोच पडतो.
बरोबर आहे. आणि खराब झाला तर मग तो सगळ्यात बाधून जातो.
तो पूर्ण बा खराब.
म्हणजे थोडक्यात आज सगळा खेळ जो झालेला आहे तो क्वालिटीचा झालेला आहे.
तर हे याला चांगल्याला सुद्धा सड आहे का,
हे बघा, आहे ना, म्हणजे चांगला म्हणायचा कसं काय याला?
कसं ते निवडायचंच कळत नाही ना.
हा आता कसं बोलले मला सांगा, तुम्ही एवढा मोठा व्यापार करता, एवढा व्यवसाय करता, तुम्ही कन्फ्यूज आहे. माझ्यासारखा पहिल्यांदा या शेडमध्ये आलेला आहे. तर मी काय म्हटलो मगाशी की मला तर हा तर खराब दिसतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे बघा मालाला माल लागलेला आहे, पण सगळा मालमध्ये काय आहे, आता मी एवढा तोडला ना तुमच्या समोर, म्हणजे आतमध्ये काय आहे सगळं, वरून फक्त दिखावा आहे.
बुरशीला
हा, फॅशन की दुनिया में गॅरंटी की अपेक्षा ना करी सर, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून माणसं बी असेच व्हायला लागली, बाहेरून एकदम चोपडे चटचटीत दिसत्या, सज्जन दिसत्या, आणि आतून सगळे सगळे काळे कारस्थान करणारे वाटते, बरोबर आहे की नाही? हे असं अन्न खाल्यावर काय होणार माणूस?
त्याची नीतिमत्ता सुद्धा अन्नावर अवलंबून आहे.
अन्नावर अवलंबून, बरोबर.
हा, तसं या मालाची नीतिमत्ता तुम्ही शेतात काय टाकलं त्याच्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून तुमचा इथं खताचा ढीग बाहेर वाढणार, <laughs> बरोबर आहे की नाही? आणि एवढं महागडं खत परवडणार नाही तुम्हाला. <laughs> आणि म्हणून पहिली गोष्ट, एवढा महागडा खर्च करून जर अशा प्रकारे जर शेतकऱ्याच्या हातामध्ये येत असेल त्याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. आणि आपल्याला माल असा पिकवायचा आहे जो एक्सपोर्ट झाला पाहिजे.
एक्सपोर्ट झाला पाहिजे, माणसांना खाल्ला तरी औषध झालं पाहिजे.
हा, आरोग्य वाढलं पाहिजे. हे औषध आरोग्य, तुम्ही हे औषध आहे ना, औषधालाच जर रोग व्हायला लागला सर, हॅलो, औषधालाच जर आजार व्हायला लागला तर ते औषध नाही राहिलं, ते विष बनलं.
हा
आलं लक्षामध्ये? आणि आज तेच झालेलं आहे, पाण्याला आग लागू राहिली. <laughs> बरोबर आहे ना? तर नक्कीच याच्यामध्ये बदल होईल. दिसतंय ना तुम्हाला तुमचा माल पाहून असं?
नाही, हम्म, दिसते.
चलो, तुम्ही व्यापार किती वर्षापासून करता?
मी व्यापार दोन हजार आठ सालापासून करतोय, आठ ते नऊ सालापासून,
अच्छा, आता हे जे शेड वगैरे कधी बनवलं तुम्ही?
गेल्या वर्षी.
मागच्या वर्षी बनवलं.
हम्म.
म्हणजे तुम्ही जवळजवळ आठ आणि हे म्हणल्यावर सतरा वर्ष झाले.
हो, सतरा.
सतरा वर्ष, पंधरा वर्ष तुम्ही असाच बाहेरच
हा, बाहेरच नदीत, नदी नदीवर.
दुसऱ्याकडनं नदीवर असं म्हणजे किरकोळ नदीवर धुरला वगैरे.
हम्म.
म्हणजे आता तुम्ही प्रोफेशनली मशिनरी वगैरे टाकून शेड बनवली, तर तुमचं किती उलाढाल होते वर्षाला?
हा, बनव.
ह्याच्यामधून किती टन माल उचलता तुम्ही?
टन सरासरी रोजचं कमीत कमी दोन ते अडीच हजार एकरचा खरेदी करतो.
किती एकरचं होतं उदाहरण सांगायचं तर तुम्ही माल खरेदी करता.
हा, दोन हजार एकर.
आणि आता सध्या तुम्हाला पोझिशनमध्ये दिसतंय की मालाची क्वालिटी दिसत नाही.
नाही क्वालिटी दिसत.
मग जर सगळाच माल जर खराब यायला लागला तर समोर आपल्या मालाची म्हणजे आल्याबद्दलचीच प्रतिमा काय होती डायरेक्ट
नाही नाही, व्यापारी सुद्धा माझे तुटलेत, ग्राहक पुढचं तुटले.
या अशा क्वालिटी.
एक पाच वर्षापूर्वी कमीत कमी रोजचं बाराशे पोतं विकत होतो, आता तीनशे पोत्यावर धंदा आलाय
म्हणजे तुम्ही इकडं तुमचा विस्तार वाढवलाय, स्ट्रक्चर वाढवलंय, इन्व्हेस्टमेंट वाढवली आणि धंदा कमी झाला.
आणि धंदा कमी झालाय, कमी झालाय क्वालिटी.
याचं कारण काय आहे? क्वालिटी नाही. मग आता तुम्ही जसं तुमचा माल पिकवला असा जर शेतकऱ्यांचा माल पिकायला लागला, खर्च तर एवढाच आहे, केमिकल एवढाच, त्याच्यापेक्षा कमी पण आहे.
हम्म, तेवढाच. हम्म.
मग तो जर पिकायला लागला तर तुमची जे आज प्रत खराब झाली आहे, म्हणजे तुमचाच विषय नाही हा.
नाही नाही, सगळ्यांचाच आहे, सगळ्यांचाच.
मी तर असं ऐकलंय की तुमच्याबद्दल मला सांगत होते अभिजित सर का तुम्ही एवढं खराब परिस्थिती आहे तरी पण तुम्ही कोणाचा दहा रुपये जरी आले तरी पोच करता शेवटी.
<laughs>
हे असं तुमचं वागणं आहे. म्हणजे तुम्ही स्वतःचं एवढं क्रेडिट चांगलं आहे, तुम्ही व्यवहार एवढे चांगले सांभाळता. आमचे एस सी टी युजर आहे म्हणून नाही म्हणत मी, पण तुमचं ते पहिल्यापासून स्वभावच येतो.
नाही नाही, <laughs>
भागातच प्रतिमा त्यांची.
तुमची जर या भागात जर एवढी चांगली प्रतिमा आहे म्हणूनच तुम्ही एस सी टी वैदिकमध्ये टिकले.
टेकलंय.
तुम्ही जर लबाड असते तर एस सी टी वैदिक तुम्ही वापरलंही नसतं. तो भागच वेगळा आहे सगळा, कारण ती बुद्धीच तशी सुचत नाही. मंदिरात जायची बुद्धी दारुड्याला कधी सुचत नाही.
नाही सुचणार, नाही सुच <laughs>
सुचती का? त्याला मटणाकच दिशा दिसते फक्त, बरोबर आहे की नाही? गप्पा, राजकारणी, राजकारणाच्या मागे हिंडल तो, कधी कीर्तनकाराच्या मागे कधी दारुड्या हिंडला का?
नाही फिरणारच नाही.
नाही, तो राजकारणाच्या मागे हिंडल. म्हणजे त्याची ती वृत्ती तशीच राहते. मग तुमची वृत्ती चांगली असल्यामुळे तुम्ही वैदिक कवळ आले. तुम्ही पहिल्या वर्षी एक एक एकर केलं, नंतर वाढवलं.
वाढवलं वाढवलं निम्म निम्म केलं, निम्म्याचं परत गेल्या वर्षीपासून पूर्ण वैदिकच आलो.
आता मागच्या वर्षी किती एकर होतं? तुमची जमीन किती सगळी आता?
जमीन जास्त नाही मला, मला सहा एकर घरची फक्त जमीन आहे, बाहेरची जमीन आहे.
अच्छा, त्यातली आता किती आलंय?
आत्ता बाहेरचं खंडाचं काय वाटेचं काय असं धरून साडेसहा सात एकर आले.
आम्ही मगाशी ड्रोनमध्ये तुमचे सगळे प्लॉट पाहिले सगळे, तर तुमच्या प्लॉटमध्ये आणि शेजारच्या प्लॉटमध्ये लय फरक आहे.
हम्म हम्म फरक आहे.
त्याच्या प्लॉटला ग्रोथच नाहीये, तुमचा प्लॉट एक नंबर चमकतो असा लांबून.
हा चमक आहे. हा, कारण काय एस सी टी वैदिकच बरोबर
काय कारण बोयाचं? तोच फरक आहे. पूर्वी केमिकल होतं तेव्हा सारखं दिसायचे का तुमचे त्यांचे?
दिसायचे सारखं.
सारखे दिसायचे, आता ते वेगळे दिसतात.
हम्म वेगळं फरक.
तुमचा प्लॉट वरून पूर्ण पंचक्रोशीमध्ये असा एकदम असा काटकोनामध्ये त्रिकोणामध्ये त्याचा आकार एकदम रेखीव आखीव सुरेख असा दिसतो, चमकतो.
हम्म हम्म सॉरी.
म्हणजे त्याचे जे तेज आहे हे कशामुळे आहे का तो अन्न निर्मिती तेवढी करतो.
हम्म अन्न निर्मिती बरोबर.
बरोबर. आता समजा इथून आपण बघू शकतो, पण वरून आकाशातून तर नाही आपण पाहू शकत ना. ते ड्रोनने आपल्याला दाखवलं, ती दृष्टी आपण म्हणतो थर्ड I, बर्ड्स I view.
नाहीच की. हम्म
तिसऱ्या डोळ्याने आपण जेव्हा पाहिलं तेव्हा तुमचं ते तेज दिसतं झाडाचं. मग झाडाचं तेज आहे म्हणून तुम्ही माल पाहिला, तुमचा उपटला होता ना त्यावेळेस, त्याचे तेज कसं याच्यापुढे ठेवलं तर
हम्म हा उपटला नाही, जमीन आसमानचा फरक आहे.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करतायत, त्याला माहिती देत आहेत. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर.
काळ बी सुरुवातीला असं होता की मी फड सुद्धा कोणाचं बघायला जात नव्हतो डायरेक्ट.
डायरेक्ट माल उचलायचा.
आता बघायचं, घरी आणायचं, धुवायचं, ते दोन दिवस बघायचं, दुसऱ्या दिवशी हा
किती किती हमाली आहे, म्हणजे एवढी भयंकर परिस्थिती व्यापाऱ्यांची आहे. आणि लोक म्हणतात व्यापारी लुटता. व्यापाऱ्यांना लुटायला स्वतः त्यांच्याकडे काहीतरी पाहिजे ना इज्जत, त्या मालाला इज्जत तर पाहिजे ना, तर ते व्यापारी लुटतील.
धुवून आणून घरी ठेवायचा, संध्याकाळी दुसऱ्या दिवशी बघायचं त्याचा कलर कसा होतोय, का सगळा काळा नागडा होतोय माल. <laughs>
म्हणजे बेंटेक्स किती आहे, सोनं किती, भेसळ तर आहेच आहे, फक्त किती टक्के भेसळ हे पाहावं लागत.
हा हा भेसळ किती नाही नाही मिळतच नाही.
ओरिजिनल माल तुम्हाला मिळतच नाही. आणि म्हणून एस सी टी वैदिकची शेती करणं गरजेचं आहे. आज यांनी व्यापारी असून सुद्धा सुरू केली. तुमची वर्षभरामध्ये उलाढाल किती होती साधारण, किती करोडची होते देवाणघेवाण सगळं?
केलं तर दर असला तर पन्नास एक करोडचे होते, दर नसला पन्नास एक कोटी रुपये
पन्नास करोडची टर्नओव्हर होते. म्हणजे तुम्ही एवढ्या शेतकऱ्यांना या भागामध्ये एक तुम्ही एक हे करून दिला, उपलब्ध करून दिलाय की बाबा तुम्ही माल उचलता म्हणून त्यांना खात्री तरी येते की बाबा आहे व्यापारी आपल्या जवळचे, दोन पैसे आपले जे काय होतील ते गॅरंटेड मिळतील, नाही तर व्यापारी आमच्याकडे नाशिकला पळून जातात ते.
व्यापार आहे.
मी म्हणतो जे वीस हजार झाले, माझं स्वतःचं उदाहरण आहे ना, टोमॅटो केले तीस हजार रुपये, जिथं आम्ही कधी दहा हजारच्या पुढे कधी भांडवल वापरीत नव्हतो तिथं आम्ही तीस हजार, त्या काळामध्ये तीस हजार म्हणजे कधी कधीची गोष्ट सांगतो तुम्हाला मी, वीस वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी तीस हजार भांडवल माझ्यासारख्या माणसाला म्हणजे माझे तीन महिन्याचा पगार आहे, बरोबर आहे. तो गुंतवल्यानंतर दिवाळी आली आणि ते दुकानदाराचे पैसे देऊन टाकले. का? कारण व्यापाऱ्याकडे पस्तीस हजार शिल्लक होते, पैसे नाही झाले एवढे. आणि दोन एकर, दीड एकर, दोन एकर टमाटर केले होते, माल खूप, इथून इथं तोडला तरी कॅरेट भरायचं, इथून एवढ्याच जागेत कॅरेट भरायचं, एवढा माल, बाजारच नाही सर. पण भांडवल वापरलेलं आणि बाजार नसल्यामुळे माल विकला, मालाचे तीस पस्तीस हजार रुपये झाले, पण एवढा विकला माल का काही मापच नाही.
बळच व्यापाऱ्याला विकायचा. तो तो व्यापारी सुद्धा दिवाळीच्या आदल्या दिवशी मी पैसे आणायला गेलो, त्या आदल्या दिवशी रात्रीच पळून गेला होता. विचार करा, पगार पगार माझा सगळा मी कोणाला नेऊन दिला?
नाही, आता आता बाजारात तीच परिस्थिती.
दुकानदाराला.
दुकानदार.
का याची त्याची बाकी कोणाची उधारी नाही, कधी उधार आम्ही काही करतच नव्हतो, त्याची उधारी देऊन टाकली तीस हजार. घरामध्ये काहीच नाही राहिलं, किराणा भरायला पैसे नाही राहिले, दिवाळीचा किराणा भरायला पैसे नाही, ते सोडा दिवाळीची पूजा करायला एक रुपया नाही. तो माणूस आहे मी इथं उभा. मला काय सांगायचं आहे, तो दिवस मी पाहिला जो लोक तुमच्याकडे आज बघू राहिले, तो दिवस मी तेव्हाच पाहिला वीस वर्षापूर्वी. म्हणून मी काय चंग बांधला का नाही, जे आपल्या बाबतीत घडलं
ते दुसऱ्या बाबतीत नाही झालं.
ते दुसऱ्याच्या बाबतीत घडलं नाही पाहिजे, जसं तुम्ही करता इथं आता.
बरोबर.
म्हणून मी तुम्हाला म्हटलं की या भागातल्या शंभर शेतकऱ्यांना किमान आपण हे दाखवून देऊ का बाबांनो, जर योग्य पद्धतीने शेती केली तर आजही ते दिवस परत येतील.
येते.
आलं लक्षामध्ये? मग करूया आपण सगळे. हम्म, ओके, चला.
चालते.
आता समजा आपण जे फिरलो तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे वाटतं की पिवळेपणा जो येतो, तर आपल्याला असं शिकवलंय की झिंकमुळे आणि फेरसमुळे येतो.
हा. फेरच.
आता तुम्ही एक लक्षात घ्या, ज्या लोकांच्या वावरामध्ये आज पिवळेपणा दिसत नाहीये, लक्षात घ्या, तुम्ही बेंटेक्सला वरून सोनेरी रंगाने रंगवलं म्हणून त्याचं सोनं होतं का?
हम्म. नाही.
तुम्ही पानामध्ये हिरवेपणा आणणं गरजेचं आहे का हरिद्रव्य वाढलं पाहिजे?
हरिद्रव्य
हरिद्र वाढलं पाहिजे.
हा, तुम्ही मूलद्रव्याची डिफिशियन्सी दूर जर केली केमिकली तर फक्त हिरवेपणा येतो. तुम्हीच म्हटले की मागच्या वर्षी तुमच्या शेतात आलं काय झालं खूप मोठं हिरवगार बी होतं, पण माल आला.
हम्म. मोठं झालं. नाही.
कारण आपण काय करतो या आधुनिक शेतीमध्ये एकमेकाला फसवतो. तुमच्या झाडाला तुमच्या कॅल्शियमनी आयर्ननी डिफिशियन्सी भरून निघल्यासारखं वाटतं, पण त्यांनी फक्त रंग बदलतो, त्यांनी कुठल्याही प्रकारचं तुमचं नाही हरिद्रव्य वाढत नाही ना.
पोषण होणार नाही.
हरिद्रव्य वाढल्यावर तुमचं कसं त्या तलवारीसारखं पान हलत होतं, ते ओरिजिनल हरिद्रव्य वाढल्यामुळे.
हम्म.
वाढल्यामुळे.
कळलं का?
हम्म.
तुम्ही समजा गुळ आणला पण त्या गुळात जर गोडी नसेल तर गुळ न खाल्लेला बरा. हॅलो, बरोबर आहे की नाही? म्हणजे मी पोषक घटक असले पाहिजे. मग आता आपल्याला एस सी टी वैदिकमध्ये डिफिशियन्सीचा प्रॉब्लेम नाही. मग आपल्याला प्रॉब्लेम काय आहे की जमिनीमध्ये इथून मागे जेवढे केमिकल गेलेले आहे इथून मागच्या काळामध्ये, किंवा आज जे पावसाचं पाणी दुसऱ्याच्या वावरामधून तुमच्या वावरामधून जातं, वरून जातं, काही खालून जातं जि झिरपून, तर हे सगळं जे आहे त्याची टॉक्सिसिटी.
हम्म. खाल्लं हा.
बरं एवढंच नाही, अजून एक, नुसती माती किंवा पाणी दूषित झालेली नाही, हवा पण दूषित झालेली. म्हणजे जे लोक फवारे मारतात तो गॅस कुठे जातो? हवेमध्ये. कुठे जातो? तीसच टक्के खाली जातो, सत्तर टक्के कुठे जातो तो? हवेत जातो. त्याच्यानंतर ज्याला वॉटर सोल्युबल वापरता ते वॉटर सोल्युबलची बऱ्यापैकी वाफ होते, बरोबर आहे, ती कुठे जाते? हवेत. ते सगळं हवेत गेल्यानंतर त्याचा क्लाउड तयार होतो, तो दिसत नाही डोळ्याने आपल्याला. जेव्हा पाऊस पडतो त्याच्यामुळे ती केमिकल विरघळून खाली येतात. म्हणजे आपण किती जरी प्रयत्न केले तर केमिकलपासून आज कोणीच वाचू शकत नाही. ह्याच्याकरता आपल्या आजूबाजूच्या लोकांनी वैदिक वापरणं हे लॉंग टर्मच्या दृष्टीने फार गरजेचं आहे.
हम्म.
म्हणजे लोक आज वैदिक वापरताय त्यांनी आपल्या आजूबाजूला त्यांच्या स्वार्थासाठी का होईना, पण तुम्ही तर परोपकार म्हणून करता, पण स्वार्थासाठी लोकांनी आजूबाजू लोकांना वैदिक वापरायला शिकवलं पाहिजे, जेणेकरून त्याचे केमिकलचं प्रमाण काय होईल, कमी होईल. म्हणजे हा एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, डिफिशियन्सी येण्याचं कारण असं आहे की डिफिशियन्सी पूर्ण करायचं काम झाड हे प्रकाश संश्लेषणमधून करतं. जर तुमच्या भागामध्ये एकशे पन्नास दिवस झाले सर, जर ऊनच नाहीये, सूर्यप्रकाशच वरून फिल्टर होऊन खाली येतो. मग सूर्यप्रकाश जेव्हा फिल्टर होतो तेव्हा त्यातले काही मूलद्रव्य काय राहता, मागेच राहतात. त्याच्यामुळं काही प्रमाणामध्ये त्याला सूर्यप्रकाश मिळतो. मग तुम्ही किती जरी आर्टिफिशियली प्रयत्न केला तर डिफिशियन्सी भरून निघणार नाही.
नाही.
म्हणून हे निसर्गाचं संतुलन आहे, त्यासाठी आपल्याला आपली जमीनच काय करावं लागेल, समृद्ध करावं लागेल. मग तुम्ही एल एस क्यूचं प्रमाण तुम्हाला त्यासाठी खूप जादा वापरावं लागेल, ती डिफिशियन्सी तुम्हाला जाणवणार नाही.
द्यावं लागेल.
हा त्याचा मागचा उत्तर आहे. आणि तुम्हाला जसं वाटतं की त्या मार्गाने जर आपण केलं तर त्या मार्गाने तुम्ही तीन वर्ष करत होते, पहिले करत होते, एक दो एक वर्ष तुम्ही केला ना मिक्स करून, पण मिक्स केल्यावर जे रिझल्ट येतात आणि शुद्ध केल्यावर जे येतात त्याचा काय मोठा फरक पडतो.
मी करत होतो. मिक्स करून केलं. नाही नाही, फरक पडलायच.
म्हणून तुम्हाला डिफिशियन्सीवर काम करायचं नाही. एक लक्षात घ्या, ज्या वेळेस बाळ पोटामध्ये राहतं आईच्या, तुमचं आलं कुठं आहे, मातीच्या पोटात.
आत्मा
म्हणजे माती काऊन झाली आई, आणि आलं काय झालं बाळ,
आईचे.
बाळ
बरोबर आहे. बाळ आईच्या पोटात आहे. माणसाचं उदाहरण घ्या, तुम्ही आईला खाऊ घातलं पाहिजे का बाळाला?
आईला.
बर, जे तुम्हाला बाळाला द्यायचं ते कोणाला खाऊ घातलं पाहिजे?
आईला.
आईला. मग त्या आईला खाऊ घातल्यावर बाळाला जे जे गरजेचं आहे ते बाळाला मिळत, पण तुम्ही कोणाला खाऊ घातलं पाहिजे?
मिळालं.
आईला.
आईलाच की.
तसं मातीला तुम्ही भरपूर भरपूर द्या. मग समजा तुम्ही आम्ही देतोय बुवा, तुम्ही तुम्ही देताय, परंतु त्याची जी गरज आहे तेवढं पुरेसं होत नाही. आता समजा सगळे लोक ऊसाला बेसल डोस किती टाकी त्यात दोन, एक बाळ भरणीला, एक मोठ्या तू भरणीला, बरोबर आहे ना? तुम्ही किती बेसल डोस टाकी
माझं तरी सात आठ असते.
म्हणजे यांचे तुम्ही काय करता, तुम्ही एक खट्टी देता. आता मला सांगा, तुम्ही आज तुम्हाला समजा मसाला भात फार आवडतो म्हणून मोठा पातेल्याभर मसाला भात केला आजच आणि तोच चार दिवस खायचा, चालेल का?
थोडं थोडं गेलं पाहिजे.
मग तो रोज थोडा शिजवला पाहिजे. तसं आहे ते काय करता, इन्स्टॉलेशन करून झाडाला खायला देता, त्याच्यामुळे त्यांना रिझल्ट काय भेटतो, फास्ट.
फास्ट.
तुम्ही एकदम बेसल डोस टाकला तर आपलं पद्धत काय आहे, एकदम का टाकतो आपण, कारण शेतकऱ्याला काय येतो, खर्च येतो मजुरीचा, त्याला कटाळा पण येतो, बरोबर आहे की नाही? तुम्ही त्याला जेवढं चमचा चमच्याने खाऊ घालाल झाडाला तेवढं झाड काय करतो, शंभर टक्के खाऊन टाकीत. जेवढं तुम्ही त्याला एकदम द्याल, तुमच्या पुढं सुद्धा इमानदारीने मला सांगा, एकदम वाळून घेतल्यावर जास्त जेवण जास्त जेवण जातं का थोडं थोडं वाळून घेतल्यावर जेवण जातं?
थोडं थोडं.
थोडं थोडंच की.
आपल्याला सुद्धा अन्न पाहिल्यावर खायची वासना काय होती, ही माणसाची प्रवृत्ती, सगळ्या जीवांची प्रवृत्ती. तुम्ही जनावराला थोडं थोडं टाका, ते काहीच ठेवीत नाही. तुम्ही त्याला एकदम टाका, ते टाका ठेवीत. हे खरे खोटं आहे? हा, मिल्क चार्जर चालल्यावर ते बी ठेवीत नाही, भाग वेगळा. म्हणजे मला सांगायचं काय आहे की तुमच्या झाडाला तुम्ही जर इन्स्टॉलेशनमध्ये जर अन्न दिलं तर ते झाड, तर तुम्ही आता एल एस क्यूची शिलाजीत ट्रीटमेंट केले, तुम्हाला किती भारी रिझल्ट भेटले.
हम्म. बस मिळत
तेच तुम्ही जर एल एस क्यू एकदम टाकला असतं तेवढी भारी नसती भेटली.
नसतं
मस्त.
कळलं का तुम्हाला?
सातव्या आठव्या दिवशी.
हा, म्हणजे का, कारण तुम्ही पोराला हजार रुपये एकदम दिले आणि त्याच पोराला तुम्ही दहा दिवस शंभर शंभर रुपये दिले तर ते दहा दिवस तुम्ही जे शंभर शंभर देणार आहे ना त्यातून ते चांगला फायदा करून घेईल. एकदम हजार दिले आणि ते वाटलं करेल काहीतरी. बरोबर आहे की चूक आहे? सेम झाडाचं आहे, म्हणून त्याचे हप्ते केले पाहिजे. तुम्ही बेसल डोस आम्ही साठ दिवसावर किती दिवसावर आलो? चाळीस दिवसावर. आम्ही चाळीस दिवसाचे किती दिवसावर आले? पंधरा दिवसावर.
पंधरा दिवस आल्याचं काय, चार महिने त्याची वाढ खालची वरची, दोन महिने त्याचं तिसरं माल फुगायचं, तिथनं त्याचा विषय म्हटलं म्हणजे साडेपाच महिन्यात तो साडेपाच महिन्यातच पीक धरून चाल.
बरोबर. आणि तिथून पुढे बरोबर. उदाहरण तुम्हाला सांगतो मी, जसं उदाहरणार्थ कांदा आहे, कांद्याची पात तीन महिन्याचा पिरियड आहे, बरोबर आहे.
हम्म
ते पहिल्या दोन महिन्यामध्ये काय करतं, पहिल्या दोन महिन्यापेक्षा दोन म्हणजे दीडच महिना पात बनवतं पहिलं, मग दीड महिन्यानंतर कांडी का सुरुवात करतं, पुढच्या एक महिन्यामध्ये कांडीला सुरुवात करतं आणि बऱ्यापैकी तुम्हाला शेवटच्याच वीस पंचवीस दिवसामध्ये कांदा पोचतो, बरोबर आहे ना.
हम्म.
म्हणजे ते आधी काय साठवतं पानामध्ये, प्रत्येक पीक असंच करतं. मग आल्यामध्ये तो पिरियड फक्त थोडा लांब आहे, म्हणजे कांदा जर एक महिन्यात करत असेल तर याला थोडेसे दोन महिने लागत
बरोबर.
हा, मग ते चार चार ते दोन महिन्याचा पिरियड.
रिवर्स करायला, म्हणजे ते रिवर्स करतं खाली, आधी वर साठवतं पानामध्ये, नंतर ते काडीमध्ये साठवतं खोडामध्ये, नंतर ते खाली वळतं. म्हणजे आपल्याला खरे जे ताकद द्यायची किती महिने पहिले?
चार महिने.
चार महिने.
चार ते पाच महिने.
बरं, आता हे आता चार महिन्याचा आपला झाला काळ, तर ह्या दोन महिन्यात आपल्याला काय खर्च केला पाहिजे?
हम्म तुम्ही एनर्जी बूस्टर, इन्स्टंट चार्जर ह्याच्यावर जास्त भर द्या.
तेवढंच फक्त.
Quality size.
हा, quality charger, size charger, quality charger, size charger, energy booster, instant charger, हे चार, आणि fruit charger, soil charger.
चार हा
Fruit charger स्प्रेला, soil charger खालून.
ते कंटिन्यूच आहे.
तुम्ही एनर्जी बूस्टर आणि एनर्जी बूस्टर, एनर्जी बूस्टरचं प्रमाण वाढवा. एनर्जी बूस्टर तुम्ही चार लिटर एकरी सोडून पहा, तुम्हाला फक्त चमत्कार पाहायला भेटेल. आपले उत्पादनांचे आपण अजून कस काढला नाही.
नाही.
आपण काय करतो, तुमच्यासारखी माणसं एवढे लाखो खर्च करता म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो. दुसऱ्याला म्हणलो ना तो म्हणते असं हेच परवडत नाही, कसं काय करायचं. मग आम्ही मी काय म्हणतो, मग तू पण मला परवडत नाही, काय बोलायचं आपण?
बाकीच्या म्हणणार.
आपण तेवढ्या प्रमाणात अजून.
मी काय म्हणतो, मी जर म्हटलो भाऊ तू कशाला बेंटेक्स मी पैसे वाया घालतो, हा तुला आता मजा वाटल, पण नंतर तिचे दागिन्याच्या जवळ का रंग उतरला तुला सजा मिळेल ना सगळी. सोनं घे, तू बेंटेक्स घेणार नाही दहा हजाराचं, दहा हजाराचं तर तू एकच ग्रॅम सोनं घे, ते एक ग्रॅम तुला कधी बी भारी राहील, बरोबर आहे की नाही? मग मी तुम्हाला तेच म्हणतो का दहा एकरला करू नको बाबा, एकच एकरला एस सी वैदिक सोनं वापर,
नाही, मग मी तीच सांगतोय ना आता सगळ्यांना, अर्धा अर्धा एकराला तुम्ही ट्रायल करा.
बरोबर आहे. आणि ट्रायल करा, पण ते अशी करा का शेवटपर्यंत तिचा हात साथ सोडायची नाही.
शेवट.